माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही अधिकाऱ्यांनी जातीयवाद न वाढू देता जातीय सलोखा राखण्यासाठी प्रयत्न करावा माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील मुस्लिम समाज बांधवांच्या आंदोलनावर तात्काळ तोडगा काढण्यासाठी मुख्याधिकारी डॉ सुधीर गवळी यांना सूचना सांगोला शहर व तालुक्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित असून सर्व समाजाचे समाज बांधव गुन्ह्या गोविंदाने राहतात सांगोला नगर परिषदेसमोर उर्दू शाळेच्या बाबतीत नगरपालिकेने इतर समाजाला उर्दू शाळेची जागा देण्याचा केलेला ठराव रद्द करावा या मागणीसाठी मुस्लिम समाज बांधव उपोषणाला बसले आहेत या उपोषणस्थळी माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील यांनी भेट देऊन मुस्लिम समाज बांधवांच्या मागण्या जाणून घेतल्या व सांगोला नगरपलि नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांना मुस्लिम समाजाची असलेली उर्दू शाळेच्या जागेवर तात्काळ तोडगा काढावा अशा सूचना दिल्या सांगोला नगरपालिकेच्या समोर तीन दिवसांपासून मुस्लिम समाज बांधवांचे उपोषण चालू आहे मुस्लिम समाज बांधवांची जी, जी परंपरेने असलेली जागा आहे नगरपालिकेमध्ये असलेली ही जागा एखाद्या जागेचा ठराव करताना त्या जागेचा पूर्व इतिहास व दहा ते वीस वर्षांची तसेच पाच ते पन्नास वर्षांची वहिवाट ही पाहणे गरजेचे आहे त्या जागेची नोंद या ठिकाणी बघायला पाहिजे होती नगरपालिका प्रशासनाने एखाद्या समाजाला जागा देताना सर्व समाजाला विश्वासात घेऊन ठराव करून ठराव करून दिले दिले तर जातीय तेढ निर्माण होणार नाही ना सांगोला शहर व तालुक्यात जातीयवाद वाढू देऊ नये यासाठी अधिकाऱ्यांसह राजकीय नेत्यांचीही जबाबदारी आहे जातीय सलोखा राखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे तर मुस्लिम समाज बांधवांची उर्दू शाळा ही मुस्लिम समाज बांधवांनाच मिळावी यासाठी सुरू असलेल्या उपोषणाला माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील यांनी भेट दिली समाजाच्या मागण्या समजून घेतल्या यावेळी मुस्लिम समाज बांधवाने उर्दू शाळेची जागा ही इंग्रज काळापासून मुस्लिम समाज बांधवांची आहे आजही या ठिकाणी उर्दू शाळेच्या नावाचे फलक आहेत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही आहे अशातच इतर समाजाला जर ही उर्दू शाळेची जागा दिली तर त्या ठिकाणी जातीय ते निर्माण निर्माण होऊन वारंवार कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल त्या समाजाला उर्दू शाळेची जागा देण्याऐवजी दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी ती जागा दुसऱ्या चौकामध्ये त्या समाजाला जागा दिल्यास जा, मुस्लिम समाज बांधवांचा विरोध राहणार नाही व ते निर्माण होणार नाही अशी मागणी केली यावेळी माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील यांनी तात्काळ मुख्याधिकारी डॉ सुधीर गवळी यांना या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या समजावून घेऊन त्यावर तोडगा काढावा अशा सूचना दिल्या यावेळी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांच्या परंपरेने असलेल्या जागेमध्ये अतिक्रमण होऊ नये या मागणीसाठी या ठिकाणी उपोषणाला ना बसली नाही माझ्या माहितीप्रमाणे सांगोल्याच्या इतिहासामध्ये अशी ही पहिलीच घटना असेल एखाद्या समाजानं एखाद्या समाजाला दिलेल्या जागेच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसावं ही सांगोला शहराच्या दृष्टीनं तशी अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे असं म्हणावं लागेल असं मला वाटतं आता खरं तर हा वाद उपस्थितच व्हायला नाही पाहिजे होता या मताचा मी एक कार्यकर्ता आहे ज्यावेळेला ना नांदगड नगरपालिकेमध्ये जबाबदारीनं आपण एखादा ठराव करतो त्यावेळेला त्या जा जागेची ह्याच असं नाही त्या जागेचा पूर्व इतिहास त्याची दहावीस वर्षाची पाच पन्नास वर्षाची वहिवाट त्याची आपण त्या ठिकाणी बघायला पाहिजे आता हिथं आल्यानंतर मला अनेक गोष्टी अने जाणीव झाली की मागच्या महिन्या दोन महिन्याच्या काळामध्ये आपण अनेक पुतळ्यांना अने राज्य सरकारच्या कोट्यातून पुतळ्यासाठी पैसे आणलेले आहेत तर त्या ठिकाणी आपण लोणारी समाजाचा पुतळा तिथं रस्त्यावरच जागा दिली तिथं कट्टा बांधला बांधलाय कसं होतं आता पुढं तर काही पुतळ्यांच्या बाबतीमध्ये फार सेन्सिटिव्ह वातावरण झालेलं आहे इतर ह्याच्यामध्ये मी काही शिरणार नाही परंतु हा अतिशय एक नाजूक विषय आहे आणि त्यामुळे शहरातली कायमस्वरूपी सामाजिक बांधलकीच्या आता बापूने सांगितल्याप्रमाणे गेल्या पाच पन्नास वर्षामध्ये सांगोला शहरातला आणि ग्रा, ग्रामीण भागातला पक्षी वेगवेगळे जरी असले तर सगळा सार्वजनिक सलोखा जातीय सलोखा हा नेहमी आपण कायम राखण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला आणि त्याला यशही आलं त्यांच्या काळामध्ये आता अधिकारी मी तुमच्या इकडे यायच्या अगोदरही त्यांना बोलवलेला आहे त्यांनी काय सोल्युशन तोडगा काढलेला आहे की जो व्यवस्थितपणानं पार पडेल तर त्या सोल्युशन तोडगा एक थांबवला अरे पर्याय जागा देणं हेच हाच ह्यातलं था तोडगा आहे तर त्या बाबतीमध्ये मी इकडे येण्यापूर्वीच मला जेव्हा आनंदचा फोन आला मी त्यांना फोन केला होता तर त्यांनी सांगितलं चांगला मिडवे तुम्हाला त्याची बोलवलेला आहे त्यातला चांगला मार्ग ते मार काढतील आणि त्यानंतर आम्ही हा विषय संपवून तुम्हाला फोन करू असा शब्द त्यांनी मला दिलेला शिव ओ साहेबांनी तुम्हाला निश्चितपणाला खात्री आहे की ह्या सगळ्या गोष्टींचा सारास सा, ह्या अधिकारी आहेत त्यांनीच विचार करायला पाहिजे कारण प्रशासनानंच मला वाटा ने प्रशासन नेमून किती दिवस नगरपालिका हां दोन वर्ष पूर्ण झालेला त्या ठिकाणी येण्यापूर्वीच मी त्यांना तशी सूचनाही आणि त्यांच्याशी चर्चा केलेली कधी चांगल्या पद्धतीने तोडगा निघेल आणि अशा पद्धतीने आपल्याला उपोषणाला भविष्य काळामध्ये पुढे जावाला किंवा संघर्षाला जायची वेळ येणार नाही अशा पद्धतीचा मार्ग काढून दिवसात त्याने शब्द दिलेला आहे एवढंच या निमित्तानं मी सांगतो परंतु एक मनाला दुःख असं होतं की वेगळ्या कामासाठी आपण एकमेकाला भेटलं पाहिजे रमजान महिन्यामध्ये तुमचं संपल्यानंतर शिरकुर्मा खायला जायला पाहिजे लिंगायत समाजाच्या घरामध्ये बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं किंवा अन्य कार्यक्रमाच्या निमित्तानं जायला पाहिजे तर त्याच्याऐवजी हे असं वाद मिटवायला आमच्यासारख्याला यावं लागतं हे आमचंही दुर्दैव आम्हीसुद्धा कुठंतरी कमी पडलो असं आम्हाला वाटतं आहे तर शेवटी आम्ही राज्यकर्ते आहोत कुणाचं तरी काय चुकलं दुखलं तर ते आमच्याकडेच येत असते कारण त्यात जबाबदार आम्हीच असतो काय ती जबाबदारी टाळत नाही परंतु मला निश्चितपणाने खात्री आहे की आजच यावर चांगला तोडगा निघेल असं अपेक्षित आहे तशा पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत आणि काळामध्ये किती टायमिंग दिले आपल्याला येण्यापूर्वीच माझ येण्याच बोल माझी काम करायची पद्धत आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे आपण जिथं जायचंय तिथली माहिती तरी किमान आपल्याला असली पाहिजे मग मी शिवना फोन केला आणि त्यांनाही विनंती केली बाबा यातल्या सगळ्या विषय तुम्ही आज संपवा तीन तीन दिवस समाजातल्या जाणकार मंडळींनी तालुक्याचं अनेक गोष्टीचं नेतृत्व केलं अशा माणसांनी येऊन आपल्या नगरपालिकेकडं आपण उपोषण करावं हे आम्हाला सुद्धा दुर्दैवी गोष्ट आहे शर्मेची गोष्ट आहे तर त्यांना हा विषय संपवायला सांगितलेला आहे आणि मला निश्चितपणाने खात्री एक तासा बरा म्हणून तुमच्या विषयाला अपेक्षा व्यक्त असं मलाही वाटतं आपण आणि कसं असतं एखाद्या गोष्टीला प्रामाणिकपणानं आपण करायचं ठरवलं की त्याला अल्ला परमेश्वर येतच असतो त्यामुळे काय काहीतरी विषय नाही आणि मी अपेक्षा व्यक्त करतो की एक तासावरच आपला विषय संपावा आणि तुम्ही तुम्हाही तुम्हा मंडळीला विनंती आहे की विषय संपण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करत थोडंसं तुम्ही त्या पद्धतीनं हां बस संप नाही नाही होणार नाही मार्ग काढले नाही प्रश्न मोकळं सहकार्य करून होत नसतो त्याला भरीव सहकार्य करून नाही तसं नाही असं सांग मी पण सांगणार नाही ठीक आहे